हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आपण सर्वात फायदेशीर, मुलांच्या आरोग्यासाठी, आपल्या हाडांसाठी फायदेशीर असणारं असं नाचणीचं सत्व आपल्याला जे माहीत आहे त्याचा एक पदार्थ आपण करणार आहोत, जो की तुम्ही त्याला थालीपीठ म्हणता, कुणी धपाटे म्हणता, कुणी भाकरी म्हणता. तर भाकरी वगैरे काही नाही करणार आहे मी. आपलं थोडंसं फ्रूट जे फळ वगैरे आहेत ते टाकून आपण काय करणार आहोत, थालीपीठ ज्या प्रकारे आपण करतो त्या प्रकारे मी करणार आहे. पण हे जी थालीपीठ आहे ते मी पहिल्या वेळेस करत आहे. याच्यामधून मी 2 वेळेस काय केलेलं आहे, धिरडी जी आहे ती मात्र बनवलेली आहेत, अशाच प्रकारे बनवलेली आहेत, पण ती धिरडी वेगळ्या प्रकारे बनवतो आपण आणि हे जे आहे थालीपीठ आपण छोटे छोटे थापून बनवतो. तर यासाठी मी काय घेतलेलं आहे, थोडंसं गाजर हे बीट घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, लाल तिखट, थोडंसं
काढलेलेच आहेत का नाही काय माहित. ओवा ना ओवा.
कांदा, चवीनुसार मीठ, बीट घेतलेलं आहे, तसंच थोडासा ओवा टाकलेला आहे, हिरवी मिरची जी आहे थोडासा स्पायसीपणा येण्यासाठी खुडून टाकलेली आहे आणि सर्व जी मिश्रण आहे ते आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. एकजीव होईपर्यंत याला मिक्स करायचं आहे आणि नंतर आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये घट्ट किंवा सैल अशी याची कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. नाचणीचे जे गुणधर्म आहेत ते आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. नाचणी मुलांच्या आरोग्यासाठी किती पोषण युक्त आहे, तसेच आपल्या शरीरातल्या हाडासाठी खूप फायदेशीर आहे, तसेच शुगर मेंटेन ठेवण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. नाचणीमधून खूप सारे प्रोटीन, कॅल्शियम, लोह, खनिज, भरपूर सारे जे विटॅमिन आहेत ते आपल्याला ह्या नाचणीच्या पदार्थातून मिळतात. तर नाचणीचा हा पदार्थ आपण महिन्यातून किंवा आठवड्यातून एकदा तरी खायलाच पाहिजे. कारण काय, आजकाल धावपळीच्या जगामध्ये आपल्याला जे आपल्याला डाएट पाहिजे ते आपल्याला भेटत नाही. जे पोषक तत्व आपल्याला पाहिजे ते आपण घेण्याकडे दुर्लक्ष करतो. त्यासाठी असं एखादा पदार्थ जर आपण एक 2-3 दिवसाला करत राहिलो तर त्यामधून आपल्याला थोडं का होईना पण पोषक तत्व जे आहे ते मिळत राहतं. तसेच वजन वगैरे नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा नाचणी खूप फायदेशीर आहे. तर चला थोडेसे फायदे वगैरे आपण नाचणीचे बघितलेले आहेतच. तर आता आपण हे मळलेल्या कणकीचं काय करणार आहोत, कसं थालीपीठ करणार आहोत ते आपण बघणार आहोत. तसेच ही जी थालीपीठ आहे ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांनी आपण केलेलंही असेल. तसेच मुलांच्या टिफिनला आठवड्यातून एखाद्या वेळेस जर केलं तर खूपच म्हणजे ज्याला आवडतं ते तर खूप आवडीनं खातातच, पण ज्याला आवडत नाही त्याच्यासाठी थोडं वेगळ्या पद्धतीने केलं तरीही चालतंय. तसेच ह्याचे अनेक पदार्थ आपल्याला करता येतात, धिरडी बनवता येतात, भाकरी बनवता येतात. तसेच ह्याच्यामध्ये फळे जे भाज्या वगैरे टाकून आपल्याला एक हे सुद्धा थालीपीठ वगैरे सुद्धा बनवता येतं. तसेच आपल्याला सूप वगैरे सुद्धा बनवता येतं. तर आपल्याला जो पण पदार्थ बनवता येईल तो आपल्या आरोग्यासाठी चांगलाच आहे. तर चला, माझी इथं कणिक वगैरे मळून झालेली आहे आणि ह्याची जी थालीपीठ आहे ती मी हातावर छोटे छोटे करणार आहे. तर झालेले आहे इथं कणिक वगैरे मळून आपली. आणि ते काय करायचं आहे आपल्याला, जसे आपण धपाटे बनवतो त्याच प्रकारे तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्या हातावर आपल्याला करता येत असतील तर आपल्याला हातावर बनवायचे आहेत, नसतील बनवता येत तर एक छोटीशी पन्नी घेऊन त्यावर लाटलं तरी पण चालतात. आणि तेही नसेल जमत तर आपण जशी भाकरी थापतो पीठ घेऊन त्या पद्धतीने केले तरीही चालतात. तर मी तिन्ही प्रकारचे तीन करून बघितलेले आहेत, सगळे जे आहेत ते सगळे व्यवस्थित जमलेले आहेत. हे बघा, हे सुरुवातीचं जे आहे ते मी हातावरती थापून घेतलेलं आहे, मस्त जमलेलं आहे छोटंसं. आणि थालीपीठ जे आहेत ते असेच छोटे छोटे करतात, पण काय होतं थोडेसे जाड प्रमाणामध्ये होतात. सुरुवातीचं जे थालीपीठ आपण बनवलेलं आहे ते जे आहे ना तव्यावरती टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं बाजूने सुद्धा तेल सोडायचं आहे, म्हणजे पटकन ते भाजतं आणि लवकर उलटलं जातं, जेणेकरून की आपल्या तव्याला चिटकलं नाही पाहिजे. आणि पहिलं जे आहे ते मी हातावरती थापून घेतलेलं आहे आणि दुसरं जे आहे ते मी आता कोळपाटावरती एक छोटीशी पन्नी घेऊन त्यावरती लाटणार आहे. एक थापून बघितलेलं आहे अगोदर. तर चला, हे जे आहे ते हातावरती मी थापून म्हणजे जे थालीपीठासारखं जे आहे ते आपण हे करत बनवलेलं आहे. दुसरं जे आहे ते कोळपाटावरती ठेवलेलं आहे, ते मी थापून जसं आपण भाकरी थापतो त्या पद्धतीने कोळपाटावरती थापून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा तयार झालेलं आहे. तोपर्यंत वरचं जे आहे थालीपीठ ते आपलं व्यवस्थित असं भाजलेलं आहे.
तर हे दोन्ही थालीपीठ जे आहेत ते व्यवस्थित असे मस्त भाजलेले आहेत. हे बघा, थापलेलं सुद्धा खूप छान झालेलं आहे. ह्याला सेम असा भाकर जशी आपण थापून करतो त्या पद्धतीचा आकार ह्याला आलेला आहे. आणि हे 3 नंबरचं जे आहे ते मी पन्नीवरती थापून बघितलेलं आहे, जे त्याला पीठ वगैरे न लावता आणि बेलण्यानं लाटलेलं सुद्धा नाही आहे, हातानंच थापून घेतलेलं आहे ते सुद्धा, ते पण छान झालेलं आहे. तर अशा प्रकारे एकदम साधी सोपी ही रेसिपी आहे आणि सर्वांसाठी फायदेशीर आहे, तसेच लवकर होणारीसुद्धा आहे, बिना टेन्शन फ्री. आज डब्याला काय करायचं किंवा काय चला बाबा पौष्टिक काहीतरी खायचं असं जर विचार कधी मनात आला तर हे बिना टेन्शन फ्री रेसिपी आहे. तर कुणाकुणाला नाचणीचे पदार्थ आवडतात ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नाचणीचे खूप सारे पदार्थ आहेत. एक पदार्थ जसं की आपण म्हणतो एक बाम तीन काम, तसं ह्याचंसुद्धा आहे. एक पदार्थ त्याच्यापासून एक वस्तू आहे, त्यापासून अनेक पदार्थ आपल्याला बनवता येतात. जसे की नाचणीचे लाडू बनवता येतात, नाचणीचे सूप बनवता येतात, नाचणीचा शिरा बनवता येतो. खूप जसे पाहिजे तसे पदार्थ आपल्याला ह्याच्यापासून बनवता येतात. तर चला आपणही थोडे थोडे आता मुलांच्या शाळा वगैरे सुरू झालेल्या आहेत, तर छोट्या छोट्या रेसिपी मी तुमच्यासाठी 2-4 दिवसाला का होईना पौष्टिक अशी एक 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 का होईना रेसिपी मी तुमच्यासाठी टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया. आणि ह्याच्यासाठी याचबरोबर पौष्टिक अशी भाजी, दही घेतलेलं आहे, भिजलेली मटकी आहे, कच्चीसुद्धा ठेवलेली आहे आणि भाजीसुद्धा मी केलेली आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. ओम नमः शिवाय. स्वस्थ रहा, मस्त खा.